गाईज, आज सध्या आपण आहे बघा दुकानावर, बघू शकता आपल्या दुकानावर आज गर्दी कशी आहे. त्याच्याबरोबर आज थकलोय ना. ए थांब, टेबल घे आलो धर. गाईज, बघा कशी गर्दी आहे आमच्या दुकानावर. विशाल भाई, विशाल भाई, क्या बोलता? आज जव्हार फाट्यावरच गर्दी आहे काय? हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल ना, हे बघा, आम्ही तेल चेंज आमचा राहता बाबा, परत बोलणार नको तुमचा का म्हणजे जुना पुराणा तेल वापरत नाही, तसं अजिबात जुना पुराणा तेल नाही आमचा राहत. तर आहोत, तुम्ही बघू शकता जसं काय आज आम्ही पाणी भरण्यासाठी आलेलो आहे. हे बघा, पाणी भरायला आलो आज, पाणी भरायला. 2 मिनिटं. मित्रांनो, मी आणि ये देखो रोहित भाई, हम लोग पानी भरने के लिए आए थे यहाँ. हम एक हे करतो, चल जाऊ, हातपाय धुवायचे आहेत ना. बघू शकता गाईज, कसा इथं पाणी पडतं बोरिंगचा. अशा प्रकारे आहे आमचा रुटीन. का म्हणजे पाणीच पूर्ण संपलेला ना आज, पाणीच संपला तर आम्ही पाणी भरायला आलो इकडं. बघा, तीन कॅन आम्ही भरलेले आहेत सध्या, म्हणजे तीन. आता बस एवढा भरपूर होईल आपल्यासाठी. चला, मी पण जरा तोंड बिंड मस्तपैकी धुवून घेतो. हा, दमलोय जरा पाणी करून करून, बरोबर कराय. मित्रांनो, जसं की बघू शकता, आज आम्ही फुल मूडमध्ये आहेत एकदम. आता तुम्हाला आमचा कचरा दाखवतो हा, तुम्हाला चांगलं चांगलं आम्ही म्हणजे असं नाही सांगत मी चांगलं चांगलं खायला, कधी कधी चुकी पण होत असेल, बरोबर का नाही? पण आता म्हणजे देतो खायला तर आता बघा हा कसा पसारा, हा बघा, एवढी घाण होते, काय सांगू. आता सगळी साफ करायला घेतली आम्ही. आमची घाण आम्ही अशी डस्टबिनमध्ये घेतो डायरेक्ट. बघा, एवढी भांडी पडलेली आहेत, सगळ्या कढी बिढी सगळ्या जेवढ्या आहेत ना, काहीच नाही ठेवत, सगळा घासून टाकतो अख्खा डायरेक्ट. कसा कोण आपल्यामुळं कोणाला त्रास नको, बरोबर का नाही? तुम्हाला काय वाटतं? आपल्यामुळं कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. भले दुसऱ्यांनी आपले थोडासा त्रास दिला चालेल, आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास नको, बरोबर का नाही मित्रांनो? तर चला, नाही नाही. हे बघा, असं आहे. आता संध्याकाळचा जो जव्हार फाटा आहे तो. एक सांगू का, मला ना कधीच दुःख होत नाही. म्हणजे आता सध्या तर मी एकदम सुखात राहतो. कारण काय आहे माहीत आहे का? कारण की आपण दुसऱ्यांबद्दल ना वाईट विचार करत नाही म्हणून. तुम्ही पण दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करा आणि तुम्ही पण खुश राहा. कोणाबद्दल जर वाईट विचार कराल तर तुम्ही पण दुःखीत राहसाल. अरे, माझं म्हणणं आहे असा. आता मी सांगितलं तुम्हाला करायचं तर तुम्ही करा, नाही तर नका करू, बरोबर का नाही? नाही नाही, चला आता हे भांडी बिचारे दोघंच जण घासायला लागलेत, थोडीशी जरा मदत करून लागतो. तिकडा रोहित भाऊ माझा भाऊच आहे, तो पण शेगडी बिगडी त्याचं काम करायला लागलाय आणि मी व्हिडिओ बनवायला लागलो. तो मला जरा बरं नाही वाटत, थोडीशी मदत करून लागतो आणि नंतर व्हिडिओ बनवतो. हा, तोपर्यंत थांबा जरा. बाय बाय नाही आहे अजून, थांबा थोडा वेळ. अजून आपण चहा सांगितला तिकडं, तो बघा.
अजयच्या घरी आपल्याला चहा बनवायला घेतलाय, तोपर्यंत थांबा थोडा वेळ. हां, ओके गाईज, आपण थोडासा आता ब्रेक घेतलेला आहे, कारण की आपल्याला आलायला आहे चहा मस्तपैकी. आणि हे बघा, माझे जे मित्र आहेत, म्हणजे माझ्या इथं माझी फॅमिली आहे, ती काम करत आहे. त्यांना सांगितलं, काम ठेवा, पहिला चहा पेन घ्या. काम काय दिवस रातभर करायचंच आहे, बरोबर का नाही? एक जणांनी कमेंट केलं होते की गाड्या तुझ्याकडे किती आहेत, दाखवतो आता, थांबा हा. तर ही गाडी आहे माझी पहिली गाडी, सॉरी सॉरी, पहिली गाडी नाही, पहिली गाडी तर माझी माहीत का कुठं? पहिली गाडी माझी घरी, म्हणजे पप्पाच्याच गाडीवर आमचे ना, त्याच गाडीवर धंदा बिंदा करेल. आणि त्याच्यानंतर मग घेतली ती मी ही स्प्लेंडर, बरोबर, स्प्लेंडर. ही आमच्या पप्पाची गाडी होती. हां, ही पूर्ण जुनी गाडी होती, तर ती मी नवीन बनवली. आणि आता म्हणजे मी ही दसऱ्यात गाडी घेतली, ब्रेझा. मग तुम्हाला दाखवतो हो मी. हे पहा, अशा प्रकारे धूळ धुळीत धुळीत गाडी उभी झालेली आहे. तर ही गाडी, ती एक गाडी माझी आहे, म्हणजे माझ्या सगळ्या तीन गाड्या आहेत. आता सांगतो का यासाठी. हां, ही गाडी मला घरी येऊन येऊन जाऊन करण्यासाठी किंवा कदाचित मला माहीत ना, कधी कधी बाहेर मला काम निघतं कुठं, तर जायला लागतं तिकडं. आणि त्याच्यानंतर ही जी आहे ती आता तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांना, ह्या दोन गाड्या आमच्या आहेत त्या डिलिव्हरी पोहोचवण्यासाठी, कारण की आपण ऑनलाईन याचं केलेलं आहे ना, काय ते आपलं काय रे, भुजिंगचं ऑनलाईन केलेलं आहे ना, 3 किलोमीटरपर्यंत तर डिलिव्हरीसाठी करतात ह्या दोन गाड्या. मग आता आम्ही काय करतो, एक गाडी, दोन गाडी आणि तीन गाडी, ते तिन्ही गाड्यांमध्ये ना पेट्रोल एकदा टाकतो आणि त्या पण डायरेक्ट 6-7 हजाराचा पेट्रोल एकदा टाकायला लागत. मग आता काय सांगायचं, चालू चहा पेन घेतो आपण. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का नाही, आपण पण यूट्यूबवर जरा थोडासा, जास्त नाही पण थोडासा फेमस आहे असा. पाहायचं आहे तुम्हाला? आपलं गाणं आतमध्ये लावलाय, बघायचं आहे का तुम्हाला? थांबा, दाखवतो. हां, चला या बघू. ते बघा, तिकडे लावलाय. काय रे भाई लोक, हे बघा कसा. जव्हारला गेलो मी, वाड्याला गेलो. बघा, हाऊस पण सीन बघा. हा, कॉमेडी सीन, डान्स पण बघून घ्या.
बघितलं असेल तुम्ही आता, अर्धा सॉन्ग तर तुम्हाला दाखवला आहे आणि पूर्ण जर सॉन्ग बघायचं, अरे दीदी भी तू भी आहे घेते क्या? तर तुम्हाला जर पूर्ण सॉन्ग बघायचं असेल तर कुठं बघा माहीत का? यूट्यूबवर जा आणि सच्चू म्युझिक टाका, बस सच्चू म्युझिक टाका. आपले भरपूर सारे सॉन्ग आहेत, भरपूर सारे नाही सांगू शकत पण थोडके आहेत, जास्त नाही पण थोडंसं इतकूचा फेमस आहे मी. जाऊन त्या पण चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, प्लीज. तुमचा आशीर्वाद असू द्या छोट्याशा तुमच्या भावावर. यो कोण र? यो ताई, सोनाली ताई बाहुला. ते आमची ताई आहे गाईज, सोनाली ताई. ताई, तुझा तोंड दाखव. <laughs> सोनाली ताई आहे गाईज. एक दिवस मी कमेंट व्हिडिओ टाकेल होते का गाईज, तुम्ही एकदा नक्कीच सांगा माझे व्हिडिओ कुठून कुठून बघता. तर ताईने काय कमेंट केली ते माहीत आहे? सांगा फोनातून. आयला ताई खतरनाक दिसत आहे. हा, हे एवढी क्यूट दिसत आहे, तुम्ही सांगणार पण नाही. 35 वर्षाची आहे ती. <laughs> 35 वर्षाची म्हातारी आहे गाईज आणि जाम क्यूट दिसत आहे. थांबा मी दाखवतो. हा, ये देखो गाईज, भाग गई. अरे थांब, अरे थांब, अरे थांब ताई, तोंड तर दाखव. बघितला गाईज, ये हमारे इधर के सब फैमिली है. हाँ आशाराम क्या बोलता भाई, इधर से दिख नहीं रहा ठीक से, तू दिखा दिखा, भूत बीत बन के दिखा. असा सीन आहे गाईज. दीदी काय वा?
काही नाही.
<laughs> किती टक्के पाडले दहावीला? चला झाला आमचा सगळं. आता एक गोष्ट सांगू, मगासपासून मी सांगत होतो मी त्यांना मदत करा मदत करा, आणि यार मला मदतच करायला जमली नाही. I am so sorry. त्यांचा कसं आहे माहीत आहे का, ते म्हणजे माझ्याकडे असे काम करणारे पोरं आहेत ना का ते काम करायला कोणाची वाट नाही बघत, जे आहे ते सगळं स्वतः स्वतःचं काम करून टाकत नाही, काही सांगाय पण लावत नाही का ह्या करा आणि त्या करा, बिंदास करतात. तर ते गाईज ना ते माणुसकीसाठी काम करतात, पैशांसाठी काम नाही करत. तर अशीच माणसं जर कोणाचा बिझनेस असेल ना तर अशीच माणसं शोधा जी माणुसकीसाठी काम करतात, माणुसकीसाठी आणि विश्वासासाठी काम करतील. पैशांसाठी तर सगळेच काम करतात, बरोबर का नाही? तर गाईज चला, खूप बोलतो आहे असं वाटत आहे लागलं, हातही दमायला लागला माझा. आता निघायचा पण आहे आपल्याला. आणि आजच्या ब्लॉगमध्ये जर काही चुकी झाली असेल माझी तर मला माफ करा सगळ्यांनी. आणि हां चला आता काही बाय बाय, मी जातो घरी, टाटा.